अखेर पोलीस उपनिरीक्षक नागनाथ पाटील यांची तडकाफडकी बदली. पत्रकार आणि पाटील यांच्यात झाली होती शाब्दिक चकमक. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया सेनगाव तालुक्यातील काही घडामोडी. सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक नागनाथ धोंडीबा पाटील यांची अखेर पोलीस नियंत्रण कक्षात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. तर पाटील यांच्या जागेवर अमोल प्रल्हादराव इंगोले यांची सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी काढले आहेत. सेनगाव शहरात 25 सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक नागनाथ पाटील आणि पत्रकारांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याने पाटील हे चर्चेत आले होते. अखेर त्यांनी अवघ्या 4 महिन्याच्या आतच सेनगाव पोलीस स्टेशनमधून पोलीस नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.